आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal आहेत. सर, काय सांगाल, मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे, नवीन कार्यकारिणी तुम्ही स्थापन केली आहे, जवळपास चाळीस टक्के ओबीसी त्याच्यामध्ये असणार आहेत, काय फायदा होऊ शकतो या निर्णयाचा?
नवीन चमू तयार करणं हे दरवेळेस नवीन अध्यक्ष आल्यानंतरची एक स्वाभाविक घडणारी एक प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेमध्ये सर्वसमावेशक O B C, S C, S T, त्यानंतर महिला या सर्व वर्गांचा त्यामध्ये समावेश असणं हे अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे प्रत्येक घटकाचं प्रतिनिधित्व भौगोलिक आणि सामाजिक पातळीवरचं हे त्यामध्ये असलं पाहिजे आणि ज्यांची जेवढी जनसंख्या आहे त्या आधारावर कार्यकारिणी असली पाहिजे, अशा स्वरूपाचा काँग्रेस पक्षाचा एक प्रयत्न आहे. आणि अर्थात या नव्या दमाच्या टीमच्या सोबत काँग्रेस पुन्हा महाराष्ट्रात बांधण्याकरता फार महत्त्वाची मोलाची मदत होईल.
जे आउटगोईंग सुरू आहे सध्या आणि भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे, त्याने कुठेतरी आउटगोईंग थांबू शकेल का पक्षामधलं नवीन कार्यकारिणी आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिल्यामुळे?
आउटगोईंग वगैरे जे आहे तो फार कालबाह्य झालेला विषय आहे, कारण अनेक जे स्वतःहून भाजपत जे जात आहेत ते काँग्रेसचेच नाही, इथे सत्तेकरता आलेली ही सर्व कटबोळ होतं. त्यामुळे हळूहळू जात नाही, एक एक वर्ग आहे आणि तो वर्ग भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहे. त्यातले बहुतांश जे आहेत ते गेलेले देखील आहेत आणि त्या ठिकाणी नवीन दमाचे लोक घेऊन आम्ही तयारी आमची ही सुरू केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या जाण्याने आणि त्यांच्या थांबण्याने याच्या पलीकडे जाऊन आता काँग्रेसने जोरकस संघटना बांधणीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत.
निधी वाटपाचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. एकनाथ शिंदेंना कंट्रोल करण्यासाठी हा निर्णय घेतला जात आहे, कारण का सगळे निर्णय तर जवळपास मुख्यमंत्री यांच्याच सहीने होतील असं एकंदरीत माहिती मिळते.
ही गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि हे सत्तेसाठी एकत्र आलेला हा सर्व कटबोळ आहे. त्यामुळे एकमेकांना अडवा, एकमेकांची जिरवा हा खेळ सुरू आहे. तर दुसरीकडे भ्रष्टाचार जो आहे, मिल बाट के खाओ असं सूत्र आहे आणि यामध्ये येणाऱ्या काळामध्ये एकनाथ खडसेंना लगाम लावण्याच्या अनुषंगानं, एकनाथ शिंदेंना लगाम लावण्याच्या अनुषंगानं हा निर्णय घेतला गेलेला आहे, जगजाहीर आहे.
मात्र दुसरीकडे आपले जे मित्रपक्ष आहेत, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, ते देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतायत पुस्तकाच्या माध्यमातून.
महाराष्ट्राची राजकारणाची जी जो एकंदरीत असणारा जो ठेवा आहे तो सर्वसमावेशक स्वरूपाचा म्हणजे राजकीय सभ्यतेच्या अनुषंगाने आहे. त्यामुळे विरोध जरी असला, विरोधी पक्ष जरी असली, टोकाचे विरोधी राजकीय मतभेद जरी असले तरी वाढदिवसासारख्या औचित्यावर किंवा नोंद घेत असताना चांगलं एक संदेश आणि एक सौहार्दपूर्ण वातावरण ठेवण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्रातल्या वाडवडिलांनी आणि जुन्या जाणत्या नेत्यांनी हा केलेला आहे. मात्र अलीकडच्या काळात भारतीय जनता पक्षाने राजकारणाला फार उथळ स्वरूप दिलं आहे. त्यामुळे शिवीगाळ, अश्लील हावभाव, भ्रष्टाचार अशा स्वरूपाचे एक राजकीय ढाचा हा भारतीय जनता पक्षाने तयार केला आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट राजकीयच आहे असा देखील एक हेका हा भारतीय जनता पक्षाने लावला आहे. मात्र शरद पवार साहेबांनी जो त्यांची तारीफ केली राजकारणाची नाही, ते राजकारणाच्या वर जाऊन कुठेतरी एक संकेत जे आहे आणि पुन जुना आपला जो राजकीय सांस्कृतिक जो ठेवा आहे तो जतन करण्याचं काम ही शरद पवार साहेबांनी केलं आहे.
उद्धव ठाकरेंनी कौतुक केलं आहे. आपण पाहतोय की गेल्या काही आठवड्यांमध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची जवळीक वाढत आहे, ऑफर देण्यापर्यंत देखील गोष्टी गेल्या आहेत. हे कुठेतरी एक पाऊल पुढे टाकलं असं म्हणू शकतो का आपण कालचं जे कौतुक झालंय ते?
उद्धवजींच्या वडिलांचा पक्ष चोरण्याचं, फोडण्याचं, तोडण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांचं चिन्ह लांबवण्याचं, त्यांचा पक्ष जो आहे तो संपूर्णतः निवडणूक आयोगाला हाताशी धरून स्वतःकडे वळवण्याचं काम केलं. आता एवढ्या पातळीवर भारतीय जनता पक्षाने शिवसेना ही चिरडून टाकण्याचा प्रयत्न केल्यावर मला वाटत नाही की असं काही घडेल.
तर दुसरीकडे अनेक जे मंत्री आहेत ते सध्या वादाच्या भोवऱ्यात आहेत. माणिकराव कोकाटे तर थेट म्हणतायत की मी राजीनामा देणार नाही, राजीनामा देण्यासारखं कृत्य मी केलं नाहीये, मी तो व्हिडिओ स्किप करत होतो, रमी खेळत नव्हतो. तर ते हे देखील बोलले आहेत की मी सरकारला भिकारी बोललो, शेतकऱ्यांना भिकारी बोललो नाही, सरकारला एक मंत्री भिकारी बोलतोय, कितपत गंभीर आहे.
एक कोकाटेच काय घेऊन बसल्या अशा उन्मत्तांच्या एक मांडियाळीच ही देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळात बसलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले लाचार मुख्यमंत्री आहेत. त्यांच्यात हिंमत नाही, त्यांच्यात धमक नाही की ते कोकाटेंचा राजीनामा मागतील, ते शिरसाटांचा राजीनामा मागतील, ते कदमांचा राजीनामा मागतील. एकशे पस्तीस आमदार स्वतःच्या पक्षाचे असूनही महाराष्ट्राच्या इतिहासात एवढा लाचार आणि हतबल मुख्यमंत्री झालेला नाही, त्यामुळे त्यांचं काहीही चालत नाही.
पण केवळ अजितदादांचे मंत्री आमदार असतील, एकनाथ शिंदेचे मंत्री असतील, हेच का वादाच्या भोवऱ्यात येत आहेत? भाजपमध्ये देखील असे काही मंत्री असू शकतील किंवा त्यांचं जाणून बुजून काढलं जात नाहीये बाहेर?
भारतीय जनता पक्षच ही सर्व माहिती विरोधकांना पुरवत आहे. एवढंच नाही तर आता येणाऱ्या काळात हे त्यांचे मित्रपक्ष जे ते भाजपचे प्रकरणं हे बाहेर काढतील, त्यामुळे आगे आगे देखो क्या होता है.
एक शेवटचा प्रश्न, विधानसभा विरोधी पक्षनेता पद तर अध्यक्ष राहुल नार्वेकर देण्यामध्ये खूप विलंब करतायत, मात्र आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या तयारीत आहे की वर म्हणजे विधान परिषदेमध्ये देखील आपला विरोधी पक्षनेते बसावा, पण तिथे संख्याबळ ही तुमची जास्त आहे, पण ते तयारीत आहेत विरोधी पक्षनेता तिथे देण्यासाठी, कारण का जर खाली दिले नाही तर वर आपला असू शकेल अशी त्यांची चर्चा पक्षांतर्गत सुरू आहे.
Congress पक्षाचे आठ तर शिवसेनेचे सात हे वरच्या सभागृहामध्ये संख्याबळ आहे. सध्याचे जे विरोधी पक्ष नेते आहेत ते निवृत्त झाल्यानंतर झाल्यानंतर सहा आठ असं होईल. आणि या संदर्भामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही विधानसभेत आणि लोकसभेत सोबत आहोत. आमची मित्रपक्षांची आम्ही चर्चा करून त्या संदर्भामध्ये निर्णय घेऊ.
पण जर त्यांनी हट्ट धरला, आग्रह धरला की जर खाली नाही तर वर आमचा विरोधी पक्ष नेता बसेल, तर तुमची काँग्रेस पक्ष म्हणून भूमिका काय असेल?
समन्वयातून त्यातून मार्ग निघेल, कुठलाही ताणतणाव निश्चित त्यामध्ये होणार नाही.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.